महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोडदळ पायदळ, फौजा फाटालई बक्कळ, अंगी 10 हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण, कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या?
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
आणि त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला,
खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
बर का, जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी,
खान हाक मारी तो हसरी,
रोखून नजारा गहिरी.
जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी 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 जी.
आहा, पण आपला राजा पण काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालती त्याची सावध भारी.
जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहावी मान मान्याला, खान दहावी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला, पोटामंदी बिचवा ठेकला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर बाहेर बाहेर
आला जी जी, आला जी जी, आला जी जी जी.
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट.
अन लावली गुलामीची हो वाट,
लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट.
अन मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठी.